सोनू पप्पा, घ्या जेवून.
जाऊ द्या गड्या, रोज रोज बायकोला भाजीवरून भांडणं काही चांगलं नाही. आजपासून बायकोनं जसं केलं तसं त्याची तारीफ करून खायचं.
अहो घ्या ना.
हा हा. सुकन्या, काय भारी भाजी केली तू आज. अशी भाजी मी कधीच खाल्ली नाही. I like it Shivkanya, wow.
आजच शेजारणीची तुम भाजी आणली म्या आणि तुम्हाला आजच आवडली आहे ना? अशी काय जादू करेल काय माहिती ना, कधी तिची भाजी आणली की तुम्हाला आवडती. चला ना शेजारणीची तर किती विचारते तरी मी आता.
हे तिच्या आईला करायला गेलो काय आणि झाले वर पाय.
अहो तुझे पप्पा, मला बी कळलं पाहिजे ना ती काय टाकते अशी भाजी मध्ये की तुम्ही कधी आणलं की तिच्या भाजीची तारीफ करता आणि मला नेहमी नाव ठेवता. चला ते पाणी राहू द्या, चला.
अगं मला तसं नव्हतं म्हणायचं.
तिला आज विचारूनच येते मी की ती काय टाकते म्हणून. चला तुम्ही, चला पटकन, चला सोनूचे पप्पा.
काय काय ताई?
का हो, असं काय टाकतो तुम्ही भाजीला की माझ्या नवऱ्याला तुमची भाजी लय आवडती? हा,
सांगते सांगते सांगते. ठाकूर मसाले.
ठाकूर मसाले?
हो हो, गरम मसाला, काळा मसाला, चटपट मसाला,
ठाकूर मसाले, चिकन मसाला,
मटन मसाला, गुलाबजामुन,
बंगाली वर ग्रेव्ही. तू आम्ही घेऊन जाऊ मग हे.
ठाकूर मसाले. नाही हो, तुम्हाला कसं देणार मी? मी आणले माझ्यासाठी म्हणून तर भाजी चांगली.
मग आम्हाला कुठे भेटन हे?
शॉप मध्ये भेटेल तुम्हाला, कोणत्याही मॉल मध्ये मिळेल.
आमच्या शेजारच्या किराणा दुकानात भेटन?
हो, तिथं पण भेटेल.
आणि नाही भेटले तर मग
नाही भेटले तर मग
अमेझॉनवर नक्की तुम्हाला ठाकूर मसाले भेटेल.
आम्ही जाणार भेटून जाईल.
हो, भेटून जाईल, भेटून जाईल.
एक काम करा, धरा हे मसाले, ते गुलाबजामुन द्या तुम्ही मला.
हा.
अगं आपण सगळं तिकडून घेऊ आता. चाल, आपल्याला माहित नव्हतं नाही तर तू भाजी भारी बनवती, पण याच्याकडे मसाले त्याच्यामुळेच भारी बनती भाजी.
हो,
हा, मी तुला सगळे आणून देतो, मग तू याच्या सारखीच भाजी बनव हा?
ठाकूर मसाला एकदम नंबर आहे मसाला.
मला वाटलं यायला तुमची भाजी खाऊन आवडती म्हणून मी आणलं होतं. ते ठाकूर मसाल्यामुळे आवडते आहे ना?
हो, ठाकूर मसाल्यामुळेच आवडते.
चाल मग घरी आता.
मला एकदाच काही वाटलं होतं.
नाही नाही नाही.
आता तुमच्यासारखी भाजी आमच्या घरी बी बनल.
हो, तरी पण माझी घेऊन जा जा, तरी पण
<laughs> चला
कशाला आता मी बी आणते मसाले, तुमची कशाला भाजी लागते आम्हाला?
चल चल, आम्हाला नाही लागत तुमची भाजी आता.
नाही हो, पण जा.